गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये 7 गाड्यात लढत चालू आहे. कोण येतो दुसरा गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे आणि या शर्यत क्षेत्रामध्ये दिवस हा प्रत्येकाचा येत असतो. वळवा माग 3 वळवा.
घ्या 3 लावून घ्या सोमा बुवा. हे वरती भैरवनाथ प्रसन्न कुमार वैष्णव यादव काले, 2 वरती ओमराजे सचिन पवार नांदवळ तेवा ग्रुप, 3 वरती माऊली ट्रेडिंग कंपनी ओगलेवाडी, 4 वरती सिद्धनाथ प्रसन्न राहुल सुखदेव जाधव यांचा घरचा साज, 5 वरती विठोबा बिरोबा प्रसन्न आनंद केशव राजगे, 6 वरती भैरवनाथ प्रसन्न हिंद केसरी बबलू ड्रायव्हर वेचले, 7 वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न संचिता कंट्रोल चिक्या पॅन्स क्लब मावशी आणि 8 वरती बादल ग्रुप मासोली जानोबा प्रसन्न कुमारी कियारा माने जायगाव. हा या मैदानातला गडी क्रमांक 3 सोडायचा आहे.
2चा निकाल कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो आणि त्यानंतर 2चा निकाल दिला जाणार आहे. वळवा 3 वळवा आणि गाड्या सोडून येणार या बाहेरनं.